आम्ही शिरूरकर मित्रपरिवार फाउंडेशन आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले बाळा पऱ्हाड माझ्यासोबत आहेत. TIMES OF PUNE आणि 5KMमध्ये आपलं हार्दिक स्वागत सर.
Thank you, धन्यवाद.
तुम्ही मूळचे शिरूरचेच का?
हो, मूळचे शिरूरचे आम्ही.
शिरूरचेच आहात. एकंदरीत आता शिरूरमध्ये तुम्ही आहात आणि आम्ही ऐकले की चंदननगर एरिया किंवा खराडी एरियामध्ये शिरूरकर हे मोठ्या संख्येने आहेत. त्याचं नेमकं कारण काय आहे?
शिरूर तालुक्याला कनेक्टिव्हिटी या ठिकाणी पुणे नगर रोडवर असल्यामुळे या आपल्या भागामध्ये शिरूर, नगर, पारनेर या लोकांची खूप अशी संख्या आहे. म्हणजे 35,000 ते 40,000 शिरूर, नगर, पारनेरकर या ठिकाणी वास्तव्यास आहेत.
बरं. बाळा सर, मला एक विचारायचं होतं. 20 तारीख, आता तुम्ही सामाजिक कार्यात पण अग्रेसर आहात, पुन्हा सगळ्यांच्या अडीअडचणी सोडवत आहे. तर आता 20 तारखेला, येत्या उद्या 20 नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक म्हणजे मतदान आहे आणि या निवडणुकीला तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते या अँगलने कसे बघताय?
या निवडणुकीसाठी मी एक शिरूरकर म्हणून जर विचार केला तर आम्ही या ठिकाणी नोकरी, धंदा, व्यवसाय, शिक्षणाच्या निमित्ताने आम्ही आमचं गाव सोडून या ठिकाणी आम्ही राहायला आलो आहे. आणि मी म्हणजे फक्त शिरूरकरच नाही, ते पारनेरकर असतील, नगरकर, प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला प्रत्येक एक सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी ज्यावेळी वास्तव्यास येतो त्यावेळी आमची एक छोटीशी अपेक्षा आहे की या ठिकाणचे जे कोण राज्यकर्ते असतील किंवा सत्ताधारी असतील त्यांनी आम्हाला योग्य अशी वागणूक द्यावी. एक माणूस म्हणून आम्ही ज्यावेळी या ठिकाणी राहतो त्यावेळी आम्हाला समजून घ्यावं, आमच्याबरोबर कनेक्टिव्हिटीमध्ये राहावं. कारण काय होतं की आमच्या मतांच्या जोरावर ही मंडळी या सत्तेपर्यंत पोचतात, पण त्या ठिकाणी ती गेल्यानंतर आम्हाला विचारत नाही किंवा आमच्या याचा उपयोग करून घेऊन ती सत्ताधारी झाल्यानंतर आम्हाला जी योग्य वागणूक मिळायला पाहिजे ती योग्य वागणूक मिळत नाही. ती मिळाली पाहिजे असा उमेदवार निवडून यावा ही आमची प्रामाणिकपणे अपेक्षा आहे.
तुम्ही चंदननगरमध्ये मला वाटतं आता भरपूर वर्षापासून राहत आहे. काय असे म्हणजे काय उणीवा आहेत? आता पाठीमागं आमदार होऊन गेलेले आहेत किंवा आता नवीन आमदार निवडून येतील, तर काय असे उणीवा आहेत ते भरून निघायला पाहिजेत?
माझा जन्मच खराडी चंदनगरकरचा आहे, त्यामुळं मला इथल्या ग्रामपंचायतीपासून ते आत्ताच्या महानगरपालिकेपर्यंत या सगळ्या गोष्टींच्या इत्थंभूत सर्व माहिती आहे. आणि याच्यामध्ये काय होतं की सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळी तळागाळात लोकांशी भेटतो किंवा बोलतो त्या सर्वसामान्य लोकांची एकच अडचण आहे की यांची कामं इथं झाली पाहिजे आणि त्यांची कामं करणारी लोकं पाहिजे आम्हाला. की माझ्या दरवाजापुढं जर खड्डा पडला आहे, ड्रेनेज माझं तुंबलं आहे, माझ्या दरवाजाची लाईट लागत नाही.
ही नगरसेवकाची कामं आहेत,
हो, ही सर्व नगरसेवकांची कामं आहे, पण ती पण होतात नाही.
मी आमदाराची कामं विचारतो.
हां, आमदारकीची कामं जर तुम्ही विचार केलं तर मोठे मोठे रस्ते पाहिजे आम्हाला, चांगल्या सुसज्ज शाळा पाहिजे, उद्यानं पाहिजेत सुसज्ज. जी आमदार लेवलची कामं आहेत ती सर्व कामं या आमच्या भागामध्ये सुद्धा झाली पाहिजे. आता तुम्ही खराडी बघितलं तर खूप असं मोठं उद्यान आमच्याकडे नव्हतं. आत्ता एक 2 महिन्यापूर्वी ते उद्घाटन झालं आहे त्याचं. ते ऑक्सिजन पार्क आमच्याकडं सगळ्यात मोठं पुणे नगर रोडवर बघितलं तर ते तेवढं एक काम आमच्याकडं खूप मोठ्या याच्या प्रमाणात झालेलं आहे.
सामाजिक कार्यकर्ते नंतर आहात तुम्ही. अगोदर एक आता 20 तारखेला एक रुबाब तुमचा असणार आहे, एक मी एक मतदार राजा आहे. तर बाकीचे जे तुमच्या संपर्कातले लोक असतील किंवा सर्वसामान्य जनतेला तुम्ही काय आवाहन कराल मतदानाविषयी?
मतदानाविषयी मी हेच आवाहन करेल की आपल्या सर्वसामान्य नागरिकांना समजून घेणारा, आपल्या अडीअडचणी समजून घेणारा आणि आपल्या अडीअडचणीत मदत करणारा, आपल्याशी प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्याला आपण आमदार म्हणून निवडून द्यावं असे मी सर्व समाजाला विनंती करतो.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, ब्युरो चीफ. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.